श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करूया. आज बघा पाऊस किती येतोय आणि अंगणात पाणी वगैरे खूप साचलेलं आहे. सगळीकडे कशी हिरवळ झालेली आहे आणि पाणी साचलेलं आहे. अजून पाणी असं धोधो वाहत नाही आहे, मुरता पाऊस पडत आहे हा. काल तीन दिवस झाले हा पाऊस सारखा चालू आहे. तरी विहिरीला पाणी आले की नाही ते बघते, पण विहिरीला पाणी अजून आलेलं नाही आहे, तेवढंच आहे थोडंसं. तर मग मी आता कारल्याची भाजी करायचा विचार केला. कारले आणले होते बाजारातून. आता पावसाळ्यात भाजी महागच असते जरा. हे वीस रुपये पावाचे कारले आहेत, तर आणले होते. तर म्हटलं आता भाजी करते कारल्याची. कारल्याला मी फोडी करून पहिल्यांदा मीठ लावून ठेवलेलं आहे, म्हणजे त्याचा कडूपणा निघून जातो. ह्या छोट्या भांड्यात काही मावलं नाही, धुवायला पुरणार नाही, म्हणून मी हे दुसऱ्या भांड्यात काढून घेते, म्हणजे चांगलं मोकळं धुता येईल त्याला. मीठ टाकल्यामुळे सगळं पाणी त्याचं कडू निघून जातं. मी कारले चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आता. आणि आता गॅस चालू करून कढई ठेवते त्याच्यावर आणि तेल टाकते. पावसाळ्यामध्ये थोडे पापड वगैरे तळून खावेसे वाटतात, ते तळलेले पापडाचं तेल आहे, मी ते लगेच भाजीला वापरून टाकते. तर फोडणीला मी जिरं मोहरी घातली, हिंग घातलाय आणि आलं लसणाची पेस्ट घातली. ही पेस्ट चांगली भाजून घ्यायची थोडीशी तेलामध्ये. नंतर कांदा घे परतून घेतलेला आहे. कांदा माझा चांगला परतला गेला आहे. त्याच्यात आता मी टमाटर टाकलेले आहेत आणि टमाटरला चांगलं शिजवून घेते झाकण टाकून. एक दोन मिनटात ते टमाटर चांगले शिजून जातात. कारल्याच्या भाजीमध्ये टमाटर पण टाकायचं आणि आमचूर पावडर पण टाकायची. आता मी तिखट, हळद, धणेपूड, जिरेपूड टाकलेली आहे आणि आता ह्यात कारले टाकून द्यायचे. कारल्याला चांगलं परतून घ्यायचं, छान एकजीव करून घ्यायचं. चवीपुरतं मीठ टाकायचं. मीठ पहिल्यांदा आपण कारले धुताना टाकतो ना, थोडं टाकायचं कमी, आणि आमचूर पावडर टाकायची थोडीशी, एक अर्धा चमचा. आपण टमाटर टाकलेलेच आहेत. आता भाजीला शिजू द्यायचं तेलामध्ये, जरा वाफवून घ्यायचं. दोन दोन मिनटांनी झाकण उघडून अर् तिला मिक्स करत जायचं. बघा लाईटही गेली आता. मी त्याच्यात चवीपुरती साखर टाकलेली आहे आणि लाईट गेली पटकन.
तेलामध्ये दोन तीन मिनटं शिजल्यानंतर त्याच्यात थोडंसं जर पाणी लागत असेल तुम्हाला तर थोडं पाणी टाकायचं, नाहीतर ती तेलातच शिजते. आता मी शिजवली आपली भाजी तयार झालेली आहे आणि बाहेर बघते म्हटलं थोडंसं संध्याकाळ झालेली आहे आणि पाऊस तर अजून गेलेला नाही आहे, अजून खूप पाऊस पडतो आहे. की तिन्ही सांजेला लाईट गेलेली आहे. तर मी आता देवाजवळ दिवा लावते. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एखादा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. आनंदी रहा. चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या.